शहरात धुळवडीचा शुक्रवारी सकाळपासूनच उत्साह पाहायला मिळाला. गृहसंकुल, चाळींमध्ये आणि परिसरातील चौकात नागरिकांनी मोठ्या जल्लोषात धुळवड साजरी केली. तर शहरात राजकीय धुळवडीचे रंग देखील दिसून आले. काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून विविध संस्थांच्या नावाखाली धुळवडीच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमांना ठाणेकर नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाल्याचंही दिसून आलं. धुळवड सुट्टीचा दिवस असल्यामुळे शहरातील रस्त्यांवरही शुकशुकाट असल्याचं दिसून आलं. गृहसंकुल तसंच चाळीतील रहिवासी एकत्र येऊन रंग खेळत होते. तर उपवन आणि मासुंदा तलावाजवळ तरुण मंडळी एकत्र येत धुळवड साजरी करत होते. शहरात विविध सामाजिक संस्थांकडून तसंच राजकीय पक्षांकडून धुळवडीनिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमांमध्ये नागरिकांचा उत्साह पाहायला मिळाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आनंद आश्रमात भेट देऊन दिवंगत धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेलाही रंग लावला. तसंच दरवर्षीप्रमाणे यंदाही आनंद दिघे यांच्या टेंभीनाका परिसरात पारंपरिक पद्धतीनं धुळवड साजरी करण्यात आली. आनंद आश्रम येथे धुळवडीच्या कार्यक्रमासाठी मोठं व्यासपीठ उभारण्यात आले. या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्ह्याच्या विविध भागातील कार्यकर्त्यांसह धुळवड साजरी केली. शहरातील अंतर्गत रस्त्यांवर पोलीस यंत्रणा नसल्यानं काही हुल्लडबाज तरुण नियमांचं उल्लंघन करून वाहन चालवत होते. तर अनेक ठिकाणी वादाचे प्रकारही घडले. मद्याच्या दुकानांबाहेर नागरिकांच्या रांगा लागल्या होत्या. तर भांग घेण्यासाठीही नागरिकांनी दुकानात गर्दी केली. तर वागळे इस्टेट भागातील काही रस्त्यांवर काही मंडळी बेशिस्तपणे मद्य पिण्यास बसलेलेही पाहायला मिळाले. याकडे पोलीस यंत्रणांचं दुर्लक्ष होत असल्याचंही दिसून आलं.